तसेच या निमित्तानं आज या ठिकाणी प्रशांत मालक यांच्या सगळ्यांच्यामुळं आज पंढरपूर मंगळ्या जनतेच्या मायबाप जनतेच्या आज खऱ्या खऱ्या अर्थाने ज्या भावना मतपेटीतून आज बघायला मिळाल्या अतिशय आनंद होतोय की आज या ठिकाणी पंढरपूर मंगळ्या मतदारसंघाची सेवा करण्याला दुसऱ्यांदा या ठिकाणी मायबाप जनतेने मला संधी दिली त्याबद्दल मी सर्व तमाम माझ्या मायबाप जनतेचं मनापासून आभार मानतो भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचे उमेदवार समाधानजी आवताडे यांचा आज या ठिकाणी विजय ही या तालुक्यातल्या मतदारांनी भारतीय जनता पक्ष सर आणि युती सरकारने केलेल्या कामाची पोचपावती दिलेली आहे त्यानिमित्तानं मी सगळ्यांचं मनपूर्वक आभार मानतो आपल्या राज्याचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब एकनाथ शिंदेसाहेब अजितदादा आणि त्यांचे सगळे सहकारी यांनी जे गेल्या दोन अडीच वर्षामध्ये काम केलं त्याचीच पावती आजच्या विजयाच्या रूपाने मिळाली असं मी मानतो शब्द पूर्ण केला शब्द हा देण्याकरताच असतो आणि पाळण्याकरताच असतो त्यामुळे शब्द पाळ